काय चाललंय?
चालते पेपरचं करा रेकॉर्ड हा.
पेपर वाच, पेपर वाटायचं काम करता काय? किती वर्ष झालं काम करताय?
झाले सात आठ दहा वर्षे.
दहा वर्ष. नीट आठवा.
झाले तर वीस पंचवीस तरी.
वीस पंचवीस वर्ष.
हा.
कुठलं कुठलं पेपर असतात?
सगळंच आहे.
सगळ्यांचा अर्थ काय घ्यायचा?
सगळ्याचा अर्थ आहे की
न्यू मंगल आहे का?
ते सोडून सगळं आहेत.
हा, मग सांगा की नावं कुठली तर नावं.
हा. लोकमत आहे, पुढारी आहे, सामना आहे, अग्रवाल आहे आणि तुम्हाला सांगतो केसरी केसरी आहे, सकाळ आहे, पुण्यनगरी आहे.
सकाळ का नाही ठेवत? सकाळी बी होय. बर.
हा, संपलं.
वर्षात किती दिवस सुट्टी असती?
आणि आणि लोकसत्ता आहे, इंडियन एक्सप्रेस आहे.
नाही नाही, वर्षात किती दिवस सुट्टी असते पेपरला?
अशा तीन चार चार पाच असतात.
तीन चार. नाही तर वर्षभर वाटायचं.
हा.
पैसे मिळतात का?
फक्त त्रास आहे थोडासा फरक यायचा तुम्ही समजून.
नाही नाही, तरच विचारलं नाही मी तुम्हाला, विचारलं पैसे मिळतात का?
मिळतेच मिळतेच, दमादमाने दमादमाने.
सकाळी किती वाजता सुरुवात करता?
साधारण पाचला चालू आहे.
पाचला?
पाचला चालू झाल्यावर साडेपाच पर्यंत सुरुवात.
साडेपाचला.
चला
साडेपाच ते किती?
साडे अकरा.
साडे अकरा.
हं.
किती पेपर आहेत सगळे मिळून?
सगळं मिळून आहेत की हजार एक.
बर, तुम्हाला साथ द्यायला कोण असतं?
मंडळ.
मंडळ.
हां.
बरं बरं, म्हणजे कुठलं गीताई तरुण मंडळ का?
हां, मंडळी घरची.
हा, म्हणजे घरची होय.
मग आहे झालं, सगळं झालं का टिप?
बर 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 बर. नाही नाही, ऐ- ऐका की, अहो या की.
हा, जाऊ द्या आता.
अ भाऊ, पेपर द्या, पेपर द्या, पेपर.
जाऊ द्या आता. हा हा हा.
पुढारी. ए, तुला घ्यायचंय का?
झाला पेपर. हा,
पैसे किती झाले याचं?
दहा रुपये झाले.
दहा. पहिलं म्हणजे दहाला कधी झाला पेपर?
पै अरे ते पहिलं पाच आणि हे पाच दहा.
पेपर दहाला कधी झाला ते मग असं म्हणा की आम्ही काय म्हणायचो राव, मग तुम्ही म्हणलं दहा म्हणले, मी म्हणलं एवढा महाग काय?
हा बोला. हा हा.
पहिलं पाच आहे तोय, देवा लागते तोय.
नाही मग काय करावं लागतं ती काय असेल तर हे होतंय ना.
हा, आशाने तर देव भंडार देतं. हा होय भाऊ, पण तुम्ही पेपर दुनियाला वाटता, तुम्ही वाचता का
मग काय आता आम्हाला वाचायचं असतं तर आम्हीच हे करतो की वाचतोय की.
पेपर? वाच तुमची थांबा की, ऐका की, दोन गोष्टी तुमच्या मला कळू दे की तुम्हाला वाचा येत नाही, लिहायला येत नाही, हिशोब कळतो का?
घ्या चला वापरा जाऊ दे. बोला. नाही. हा. हिशोब चालतोय की.
हा कळतो.
चालते. हो.
बर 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 बर. ही काय भेट बिटा येतं का नाही?
हा.
टी शर्ट ही ती कुठं काय?
ह्याला काय बा आपल्याला टी शर्ट ह्याला यायचे कागद येते.
भाऊ आपल्याला फिरायला जायचंय किल्ल्यावर.
तुम्ही एखाद्या गाडी जुनी झाली अजून मला चला.
अहो आपल्याला किल्ल्यावर जायचंय, एकदा नव्हतं गेलो.
आता किल्ल्या पाय उचलून मला द्यावं लागेल किल्ल्या.
का बरं? हे का
गुडघ्याचं ऑपरेशन दोन झालेत.
काय बोलताय दोन्ही?
मग काय
मग आपलं जमिनीवर जायचंय, तिथं जाऊ.
कुठं
जमिनी सपाट जाऊ, म्हणजे पायऱ्या नसतील तिथं.
तिथं जाऊ.
येणार का भाऊ? पण तुम्ही नाही येणार, तुम्ही पैशाच्या मागे या.
आता का पैसे मागा चला काढा की गाडी कवा बी आपण गेली गाडी कुठं राजगड.
आणि समजा मी म्हण कुठे गेलो तू?
हा राजगड लगेच होतं राजावासून म्हशी शिंद रफाटा
हा, कोण कोण होतं? हा, शिंद, संजू पवार, अजून
राजू पवार अजून शिर्के
शिर्के पण होतो होय. आणि कशावर गेलतो आपण?
आणि कोण आणि साळवे गाड्या
कशावर गेलतो?
दम लागला होता भाऊ का हो?
हा.
पहिलाच किल्ला केला असेल ना का त्याच्या आधी गेलता कुठल्या किल्ला?
का हो पाहिजे तू ह्या ह्याला पण लय जण होतो आम्ही.
हा, आता आता जायचं म्हणलं तर येईल का शरीरामुळं?
नाही जाईल पण चढायचं नाही.
मग त्यासाठी किल्ला कधी गेलं पाहिजे माणसांनी, कधी फिरलं पाहिजे?
आता काय, आता तरुणपणातच जावं लागेल.
बस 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 बस. आता तुमचं वय किती?
किल्ला बी आता आहे ती तरुणपणच.
म्हातारपण एकदा झालं की
म्हातारपण गेलं की संपलं वाड्याला.
हा, त्यासाठी किल्ले फिरायचं म्हणलं तर कधी फिरलं पाहिजे?
तरुणपण.
आमच्यासारख्या वयात ह्यांच्या हाय का?
हम्म, मग घेतो पळत
आपण पळतच गेलतो का भाऊ,
पळत जायचं.
हाय का नाही?
आता मला पळत यायचं म्हणजे गुडघ्याची वाटी पाहिली.
नाही नाही, आता ऐका, स
बरं ते जाऊ द्या, केलं झालं का टेप सगळं?
ते ऐका की टेप टेप करून हे मोदींना पाठवायचंय.
हा
मोदी साहेबांना असं व्हिडिओ गेले की पैसे मिळतात माहिती आहे ना?
टाकणार.
अ भाऊ, मोदी साहेबांकडून पैसे मिळतात माहिती आहे का तुम्हाला?
हा चालते.
नाही झालं होय ही असं व्हिडिओ पाठवलं?
पाठवायला काय येतंय काय माहीत आपल्याला.
खरं भाऊ येतात पैसे.
अं, येऊन दे की.
बरं ऐका की बाकीचं जाऊ दे, आपल्याला जायचं या नियोजन करा फक्त तुमचं.
तुम्ही काय कवा नियोजन करताय काय माहीत.
भाऊ मेलं म्हणजे गेलं, आहे का कोणाचा भरोसा?
अहो तुम्ही न्यायचा राहिला आता गेलं, तुम्ही नेणार नाही आता आम्हाला.
तुम्हाला कुठं कुठे फिरवलं? इंदापूरला फिरवलं, बाव
हा ते इंदापूर जातो तो मग मस्त कामाला. बघा ते आलं.
बावड्याला ह्याला आलं का?
हा नाही नाही तू नाही का यो.
नाही नाही. तर तुम्हाला ऐका की नमस्ते, तुम्हाला यावं लागेल भाऊ फिरायला, तुम्ही असलं तर.
<laughs> आता तुम्ही नेता नेता म्हातारा होता त्याला द्या पैसे असले तर जाऊ द्या. एक मोबाईल द्या.
अगं बाया, पैशावर फिरून आल्या तर. हा, पैशाशिवाय भाऊ पान हलत नाही. बरं ऐका की भाऊ, माझ्याकडे गुगल पे या, कसं द्यायचं?
बरं जाऊ द्या, गुगल पे एकदम दे, चला चालतो.
हा दहा रुपये ना का काय सूट मिळेल त्यात?
हा दहा रुपये. हा मिळेल की.
आमच्यात कसं पायपाला आल्या मागतं म्हणतात दोन रुपये कमी करा.
हा चालते की, सूट देते की.
किती रुपये?
हा बारा रुपये घेईन, बारा दहा ते बारा.
किती रुपये? दहाचं बारा, मग याचंच आकारताय.
मग याचंच ठेवावं लागेल की महिना दोन महिने ठेवायचं म्हणजे जेव्हा गाठ पडेल तेव्हा का, बरोबर आहे का नाही?
हा, आणि ते बी मागायला लागतंय.
आणि ती बी मागून परत उधार घ्यायची.
भाऊ बुडवणारे असतात का हो काय?
लई लई
हा बुडवते तुम्ही मग असं ते काय काही मला बी त्यात बुडवणारे धरा तेवढं दहा रुपये वाजते ना.
ते पेलं आता सगळं तुम्ही, ते पेलं सगळं.
अ भाऊ, अ भाऊ ऐका की, मग चला चहा असतो Baramati ला.
जाऊ दे आता मला. Baramati नाही आता हे गेले दिसतंय चालू
काय झालं गाडी? ऐका की गाडी का चालू आहे ना?
गाडी जोय
गाडी म्हातारी झाली भाऊ आपल्यागत झाली होय.
आता गाडी दाम
गाडीचं काय नाव आहे या?
चला.
<laughs>